नमस्कार, मी आज आमचे मित्र सोमा कोटाळे यांच्याकडे आलेलो आहे. तर मला तिथं बऱ्याच 2-3 वर्षापूर्वी आलो होतो, आज पहिल्यांदा आलो आणि इतकं फ्रेश वाटलं, म्हणून मी तुम्हाला आवर्जून हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश आहे माझा. मी तुम्हाला दाखवतो काय आहे ते. वर्ल्ड इथं फोटो फ्रेम, गृह सजावट हे वस्तू आहेत सगळ्या. एंट्री केली आणि मी माझं शॉक झालो, कारण की इतक्या ट्रॉफ्या बघितल्या मी, जणू काय वर्ल्ड कप जिंकल्यासारखं झालं. वर्ल्ड कपसारख्या ट्रॉफ्या आहेत बघा तुम्ही. कोणाचा ODI world cup असेल तर इतक्या साईजचा असू शकतो, मोठा मोठा. एकदम छान वाटलं एकदम. जे क्रिकेटच्या स्पर्धा भरवल्या, टुर्नामेंट भरवल्या जातात, ते इथून घेऊन जातात. हे देऊळगाव वेस इथं जवळ आहे, सुझुकी शोरूमच्या जवळ यांचं शॉप आहे. तर आवर्जून त्यांना भेटू आपण. हे छोट्या छोट्या मूर्ती बघा गणपतीच्या, ग्रीनरी. आता ते हे सोमाकडा अगोदर त्यांच्याशीच माहिती घेऊ आपण, कसं काय वाटतं, त्यांचा हा विचार कसं काय आला. तुम्ही बसा तिथं.
या. बसा ना तुम्ही.
हा, मी पण येतो. ह्या ट्रॉफ्या बघा, ह्या ट्रॉफ्या बघून घ्या. मी तुम्हाला आवर्जून विचारते कशा कशाला आहेत. मी सांगण्यापेक्षा ते स्वतः त्यांच्या तोंडातून सांगतील. तुमचं नाही ओपन करा आता, तुम्ही काय करता?
आता आमचा अल्बम.
अल्बम डिझाईन म्हणजे हे मल्टी टॅलेंटेड आहेत आणि आवर्जून त्यांनी म्हणजे लग्नाचे वगैरे कामं पण घेतात ते.
फोटोग्राफी.
हे बघा सप्तपदी यांचं आता जस्ट 7 वेडे मारल्यानंतर जी काही प्रथा आहे ती सगळी इथे डिझाईन चालू आहे. तर मग या तुम्ही आता मला दाखवा एकदा कसं कसं आहे ते. दाखवतो त्यांच्या हातामध्ये काय आहे, तुम्ही लगेच ओळखताल, कारण की आत्ता भरपूर लोक पंढरीच्या वारीला चाललेले आहेत. तर विठ्ठल रुक्माईची मूर्ती आवर्जून मी छोटे छोटे स्टेटस पण पाहतोय की लहान मुलाचा आज मी आवर्जून स्टेटस ठेवला माझ्या व्हॉट्सअपला की लहान मुलाच्या एक वयस्कर माणूस पाया पडतोय, कारण की त्यांनी विठुरायासाठी अशी वेशभूषा घेतलेली. तर इथं खाली बघा छत्रपती शिवाजी महाराजांची पण मूर्ती आणि अशा मूर्त्या वेगवेगळ्या डिझाईनच्या. तुम्ही
छोट्या छोट्या प्रकारच्या पण आहेत आपल्याकडे.
हा, ह्या ह्या पण बघा छोटे छोटे सगळ्या मातीत डिझाईन केले. ही श्रीराम मंदिरांची जी कलाकृती ती पण इथं केलेली.
आणि श्रीराम मंदिर.
तुम्हाला एक विचारायचं आहे, ऐका ना, तुम्ही हे स्वतः घरी बनवता काय काय? मी स्वतः लास्ट टाइम आलतो वरती तुमचं बनवलं ते.
नाही, काय हे मूर्ती आम्ही आधी बनवत होतो, पण काय विषय झाला की आमच्याकडे आता काम करण्यासाठी माणसं भेटत नाही, त्यामुळे जरा बंद केलंय.
माणसं नाहीत.
ते आपण हे बाहेरूनच मागवतो सगळं.
हां हां. आणि तुम्ही बनवत होते ते ते
ते भेटेल ना आपल्याकडे, आहे ना त्या प्रकार.
हां बरं, ह्या ह्या मूर्त्या, ह्या ह्या पाठीमागाच्या मूर्त्या आहेत बघा तुम्ही छोट्या छोट्या.
हा, ते तशा प्रकारचे पण बनवत होतो.
इथं गणपती स्वतः डिझाईन केलेलं आहे.
हम्म.
आता माझ्याकडून थोडंसं पडू शकतं काही पण, मला म्हणजे राहत नाही, इतकं भारी वाटायला लागलं इथं. हां, एक मिनिट अजून दाखवतो पुढं. आदरणीय बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा ज्योतिबा फुले, इथं छत्रपती शिवाजी महाराजांची हे मोटोराम ना, आणि
हा, मोठं.
हे बघा काय हे
परत गृह सजावटीसाठी पण भेटून जाईल.
गृह सजावटीसाठी समोरच्या बाजूला आहे.
डेकोरेट
आणि तुम्ही या बाजूलाच्या बड्डे गिफ्टसाठी जे काय काय कापावरती फोटो वगैरे टाकून देतात ना, हे बघा डिझाईन कसं केलेलं आहे त्यांनी. ही कल्पना कशी सुचली, मला खूप आवडलं एकदम. अजून आतल्या बाजूला पण भरपूर पाठीमागे दिसतंय श्रीकृष्ण.
व्हरायटी आपल्याकडे भरपूर आहेत दाखवण्यासाठी तुम्हाला.
हा दाखवा बरं पलीकडं हे. आणि हे आवर्जून हे
आणि कसं झालंय आता इथं कॉलेज रोड असल्यामुळे, इथं जवळच कॉलेज असल्यामुळे कसं आहे, कपल्स लोकांसाठी पण त्यांच्यासाठी व्हरायटी आपण भरपूर ठेवल्या आहेत.
एखाद्यानं आवर्जून एखाद्याला व्हॅलेंटाईन डे, आणि ज्या दिवशी तुम्ही प्रपोज करता तोच तुमचा व्हॅलेंटाईन डे समजून तुम्ही असं छोटे छोटे गिफ्ट्स द्या.
व्हॅलेंटाईन डे छोटे छोटे गिफ्ट देऊ शकतो.
कोणी फ्रेम बनवून देऊ शकतं. हे छोटे छोटे घरात सजवण्यासाठी काय बोलतात त्याला, टिपॉय सारखं आपण काय म्हणतो, ह्याच्यावर ठेवायला असतं ते, ह्याच्यात थोडं थोडं फ्लावर ठेवू शकतो,
कस्टमाइज फ्रेम आहेत आपल्याकडे. फ्लावर ठेवू शकतो आपण. परत व्हॅलेंटाईन डे दिवशी पण आपण रोज वगैरे देऊ शकतो इथं.
रोज देऊ शकतो. ते पाठीमागं बघा
हे लहान बाळांसाठी पण आहे बघा.
लहान बाळांसाठी हे त्यांचं ही बॅग जी दिसते ना, ते फोटोग्राफीची बॅग आहे. ते आवर्जून ते विदाऊट कोर्स न करता त्यांनी एवढं नंतर नंतर यूट्यूबला पाहून काय असं बनवलंय, छान वाटलं एकदम मला. हे काचाच्या अल्बम पण बनवल्या. मला कधी कधी वाटतं हे असे व्यवसाय कसं कसे शिकू शकतात, कुठून शिकू शकतात हे माहिती नाही, पण ह्यांनी खूप प्रगती केली आणि भारी वाटलं. आणि माझा पहिल्यापासून माझ्या प्रोडक्शनचं नाव पण कृष्णा फिल्म प्रोडक्शन होतं. आणि इथं मला श्रीकृष्णाची मूर्ती दिसलेली, राधाकृष्णांची, बघा हे एकदम आवडलेली. आणि इथं खाली पण दिसलेली बासरी वाजवताना. वा वा वा. अजून हे हत्ती, हरिण, हे सगळं
आणि संत शेख मोहम्मद महाराजांची पण मूर्ती आपल्याकडे बनवली.
हा ती बनवलेली. श्रीगोंदाकरांनो तुम्ही आवर्जून या आणि ह्या सोमा कोटाळे यांच्याशी संपर्क करा. तुमचा आता नंबर सांगा एकदा
आपला ॲड्रेस आहे Bagade corner, Suzuki showroom, Sonia Gandhi road. आपला नंबर आहे 8830829468. कोणाला जर कस्टमाइज वगैरे फ्रेम वगैरे बनवून पाहिजे असेल तर या नंबरवर कॉन्टॅक्ट करा.
आणि तुमचं नाव सांगा एकदा.
सोमनाथ कुताळ.
हा या ह्या
आणि आपला दुसरा व्यवसाय म्हणजे SK photography म्हणून कोणाला लग्नाचे वगैरे कामं करायचं असेल ते पण सांग, आवर्जून भेटता.
आवर्जून भेट द्या. काजलचं यांनी मॉडेलिंग शूट केलं होतं, छत्रपती शिवाजी महाराजांचंच ते शूट होतं.
हो,
आणि ते फर्स्ट टाइम मी इतकं इम्प्रेस झालो, कारण की आम्हाला कमी वेळेत त्यांनी भारी भारी फोटो शूट करून दिलं होतं. तर सर आता तुम्ही तुमचं काम करायला बसा, मी थोडंसं मला भारी वाटतं मी माझे फोटो शूट करतो. नाही तुम्ही माझे फोटो काढा, मला इच्छा झाली फोटो काढायची.
ठीक आहे, ठीक. ओके ओके, ठीक आहे, चालेल चालेल.